जिल्ह्यातील महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत स्थापन केलेल्या बचत गट आणि जिल्हा परिषदेच्या उमेद स्वयंसहायता बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची विक्री स्टॉलची मॉल आता बाजारपेठामध्ये उभारण्यात आलेले आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला पुढाकार द्यावा असं आवाहन यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलंय.
महिला आर्थिक विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यक्रम सल्लागार समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीसाठी जिल्हा रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाचे सहाय्यक आयुक्त वाकुडे, महिला बाल विकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी मंगल पांचाळ, जिल्हा उद्योग केंद्र, जिल्हा अग्रणी बँकेचे प्रतिनिधी, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक चंदनसिंग राठोड, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा उमेदचे जिल्हा समन्वयक विक्रम सरगर उपस्थित होते. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत विविध उपक्रमाचे सादरीकरण जिल्हा समन्वयक चंदनसिंग राठोड यांनी बैठकीसमोर केले. यामध्ये महिलांचे हिमोग्लोबिन तपासणी, परसबाग उपक्रम, कुपोषण निर्मूलन मोहीमवर भर देणे याविषयी माहिती देण्यात आली. दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या कर्जाचे उद्दिष्ट येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत. दिवाळीनिमित्त बचत गटातील महिलांनी प्रोझोन सारख्या विविध गर्दीच्या ठिकाणी आपले स्टॉल लावून तयार केलेल्या वस्तूचे प्रदर्शन आणि विक्री करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी उमेद आणि महिला आर्थिक विकास मंडळाच्या संबंधितांना केले आहे.